नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पोलीस भरती फॉर्म अपडेट याविषयी माहिती देणार आहे. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत याची खात्रीशीर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि ही जी माहिती आहे ही माहिती 26 नोव्हेंबर 2025 संध्याकाळपर्यंतची माहिती आहे. आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुराव्यासह कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत ही माहिती सांगणार आहे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला हाईप केल्यामुळे मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी आणखीन ऊर्जा मिळते. चला तर जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, पोलीस कॉन्स्टेबल CP Mumbai यासाठी टोकन क्रमांक हा 1,01,544 एवढा गेलेला आहे. त्याचबरोबर जर तुम्ही अर्ज क्रमांक पाहिला तर 77,605 एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. आणि ही जी माहिती आहे ही माहिती 26 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी 11 वाजून 38 मिनिटांची ही माहिती आहे. आज 26 नोव्हेंबर 2025पर्यंत या संख्येमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झालेली असणार आहे. त्यानंतर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, CP Mira Bhayandar police constable यासाठी 17,562 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. तर अर्ज क्रमांक हा 12,891 एवढा गेलेला आहे. आणि ही जी माहिती आहे ही माहिती तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, 26 नोव्हेंबर 2025 रोजीची दुपारी 12 वाजून 44 मिनिटांची ही माहिती आहे. त्यानंतर पुढे मुंबई लोहमार्ग यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता की 9500 प्लस टोकन क्रमांक हा 26 नोव्हेंबर 2025पर्यंत मुंबई लोहमार्गासाठी गेलेला आहे. त्यानंतर नाशिक कारागृहासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता, 26,136 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. तर यामध्ये पुरुषांचे अर्ज हे 19,359 एवढे आहेत. तुम्ही स्क्रीनवरती टोकन क्रमांक पाहू शकता. त्यानंतर यवतमाळ जिल्हा पोलीस टोकन क्रमांक हा 5239 एवढा गेलेला आहे. आणि यामध्ये पुरुषांचे जे अर्ज आहेत ते 3763 एवढे पुरुष उमेदवारांचे अर्ज आहेत. आणि ही जी माहिती आहे ही माहिती 26 नोव्हेंबर 2025 रोजीची सकाळी 9 वाजताची ही माहिती आहे. नंतर छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता की 1439 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. तर अर्ज क्रमांक हा 1146 एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. आणि ही सुद्धा माहिती 26 नोव्हेंबर 2025 रोजीची आहे. त्यानंतर पिंपरी चिंचवड पोलीस यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता की 5006 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. तर अर्ज क्रमांक हा 3628 गेलेला आहे. आणि ही जी माहिती आहे ही माहिती कालची म्हणजे 25 नोव्हेंबर 2025 रोजीची ही माहिती आहे.
त्यानंतर रायगड पोलीस यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता, 1299 एवढा टोकन क्रमांक हा रायगड पोलीससाठी गेलेला आहे आणि अर्ज क्रमांक हा 1017 एवढा गेलेला आहे. आणि ही जी माहिती आहे ही माहिती 25 नोव्हेंबर 2025ची म्हणजे कालची ही माहिती आहे. नंतर नागपूर ग्रामीण पोलीस यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता, 7570 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे आणि हा जो टोकन क्रमांक आहे हा 26 नोव्हेंबर 2025 रोजीचा आहे. त्यानंतर नागपूर शहर पोलीस यासाठी टोकन क्रमांक हा 16983 एवढा गेलेला आहे आणि ही सुद्धा माहिती 26 नोव्हेंबर 2025ची म्हणजे ही आजचीच माहिती आहे. त्यानंतर अमरावती ग्रामीण पोलीस यासाठी टोकन क्रमांक हा 8913 एवढा गेलेला आहे आणि ही जी माहिती आहे ही 26 नोव्हेंबर 2025 रोजीची माहिती आहे आणि यामध्ये वाढ झालेली असू शकते. आज 26 नोव्हेंबर 2025पर्यंत संध्याकाळी 5 वाजेपर्यंत कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत याविषयी मी थोडक्यात माहिती तुम्हाला देणार आहे. तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज क्रमांक गेलेला आहे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. भंडारा यासाठी 293 एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर मीरा भाईंदर यासाठी 13,151 एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि हा अर्ज क्रमांक मुलांचा आहे. त्यानंतर पुणे शहर यासाठी 6648 एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि हा मुलींचा अर्ज क्रमांक आहे. त्यानंतर SRPF गट क्रमांक 2 पुणे यासाठी 18,793 एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. आणि त्यानंतर पुढे CP Mumbai यासाठी 25,246 एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे आणि हा अर्ज क्रमांक मुलींचा आहे. त्यानंतर SRPF Kusadgaon यासाठी 3551 एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. नाशिक ग्रामीण यासाठी 5111 एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. मुंबई रेल्वे यासाठी 16,356 प्लस अर्ज क्रमांक हा गेलेला आहे. SRPF गट क्रमांक 5 दौंड यासाठी 9,925 प्लस अर्ज क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर वर्धा यासाठी 796 एवढा अर्ज क्रमांक गेलेला आहे. त्यानंतर नवी मुंबई यासाठी 8000 प्लस अर्ज क्रमांक गेलेला आहे. आणि ही जी माहिती आहे ही 26 नोव्हेंबर 2025पर्यंतची आहे. नोव्हेंबर 2025 संध्याकाळपर्यंत या सर्वच अर्जांमध्ये वाढ झालेली असू शकते. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरला आहे तिथे अर्ज क्रमांक आणि टोकन क्रमांक किती गेलेला आहे व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. यापुढे देखील मी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत याविषयी खात्रीशीर माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. व्हिडिओला हाईप केल्यामुळे मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी आणखी ऊर्जा मिळते. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.